भेटे ना मायरापुरी ज्ञानेश्वर ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वरा माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
श्री क्षेत्र रामपुरी बुद्रुक, तालुका मानवत, जिल्हा परभणी, महाराष्ट्र, मराठवाडा येथील हे तीर्थक्षेत्र आहे. गोदावरी तीर्थक्षेत्र, बारा हनुमंताची रामपुरी. इथं काशीचं तीर्थ सांगितलेलं आहे मित्रांनो.
एक
हरिमुखी गाता हरपली चिंता.
त्या नाही मागुता जन्म घेणे,
जन्म घेणे लागे वासनेच्या संगे.
तेची झाले अंगे हरिरूप,
हरिरूप झाले जाणणे हरपले.
नेणे ते गेले हरिसाई.
हरिरूप ध्यानी हरिरूप म्हणे.
एका जनार्दनी हरी बोल,
माझं गाव माझं तीर्थ श्री रामपुरी बुद्रुक,
गाता हरपली.
नाही मागुता जन्म घेणे,
तालुका मानवत, जिल्हा परभणी, मराठवाडा, महाराष्ट्र,
बोला नाही
बला करू नका,
भारत.
नको नको मान नको अभिमान.
तोची तू पण तोची सुखी,
सुखी देणे व्हावे जग निववावे.
अज्ञानी लावावे सन्मार्गासी,
मार्ग तया कळे भाव भक्ती बळे.
जगाची मेळे न दिसते,
सती जनी मनी प्रतिष्ठित लोचनी.
एका जनार्दनी ओळखिले,
हरिमुखी गाता हरपली चिंता.
त्या नाही मागुता जन्म घेणे,
ओळखिला हरी धन्य तो संशोध त्याचे घरी सिद्धी लावी पिशे कोण तया.
मोक्ष त्याचे घरी सिद्धी सहित, नेले राजहंसे पाणी काही,
काय ते करावे संदेह निर्गुणी.
ज्ञानाने सगुण होत केले,
केले कर्म झाले ते भोगाले.
उपजले मेले ऐसे किती, नाही आता या सुखाची विश्रांती हरिसंगे,
एका जनार्दनी नाही आता याती. हरिमुखी गाता हरपली चिंता.
त्या नाही मागुता जन्म घेणे,
जे जे दृष्टी दिसे ते ते हरिरूप.
पूजा ध्यान जप त्यासी नाही,
वैकुंठ कैलासी तीर्थक्षेत्र देव.
ठाव रिता कोठे, मोक्षाचा एका अनंताचे अंत पाहता नाही,
वैष्णवाचे गुह्य मोक्षाचा एका. आदी मध्ये अंती अवघारी एक.
एकची अनेक एक हरी,
एकाकार झाले जीव शिव दोन्ही.
एका जनार्दनी हरी बोला,
हरिमुखी गाता हरपली चिंता.
त्या नाही मागुता जन्म घेणे,
नावाविन मुख सर्पाचे ते भ्य.
जीवा नवे काळ सर्प आहे,
वाचा लवे लाव जळो त्याचे
यातना भोगणे यमपुरी,
हरिविना कोणी नाही सोडविता.
पुत्र बंधू कांता संपत्तीचे,
अंतकाळी कोणी नाही बा सांगा.
साधूचे संगती हरी जोडे,
हा नवीन घाट आहे मित्रांनो.
कोटी कुळे तारे हरी अक्षरे दोन्ही.
एका जनार्दनी पाठ केली,
हरिमुखी गाता हरपली चिंता.
त्या नाही मागुता जन्म घेणे,
धन्य माय मिळाली सुकृताचे फळ.
फळ ते निर्फळ हरिविना,
वेदाचे बीज
गेला दोघ
हे रामपुरी येथील स्मशानभूमी आहे,
पाप भाग्य कैसे न सरेंची कर्म.
न करेची हरे मुला
निजधाम.
अनेक जन्माचे सुकृत पद.
त्याचे मुखी हरी पैसा होया.
रावरंग हो का उंचनी
लक्ष्मी
एका जनार्दनी हरी हरी म्हणता.
साई जता पाटीला
हरिमुखी गाता हरपली चिंता.
त्या नाही मागुता जन्म
हे पापदंडेश्वराचं मंदिर आहे मित्रांनो.
हरिनामामृत सेविता अवकाश.
मोक्ष त्याचे घरी तिथी सहित.
नित्यनाम घोष जयाची मंदिरी.
तीर्थ क्षेत्र
वाराणसी तीर्थ क्षेत्रानाशाय.
पायी नाश कैसा.
एका तासामाजी कोटी वेळा.
होती रडे बोलताती
हरिमुखी गाता हरपली चिंता.
त्या नाही मागुता जन्म घेणे.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
हे निजधाम आहे. येथे अंतविधी करतात बाहेरगावचे आणि गावातले सर्व.
वेदार्थाचा गोवा वेदाची बीज अक्षरे हरी दोन्ही एका जनार्दनी हरी बोला. हरिमुखी गाता हरपली चिंता. तत्पद ते ब्रह्म चित्पद ते माया.
आनंदपदी जाया म्हणती.
तत्पद निर्गुणा चित्पद सगुणा.
निर्गुणा हरी पाही.
तत्सदिती ऐसे पहिल वस्तूवरी.
इथे माझे हरी बोली.
हरिपद प्राप्ती भोळ्या भाविका.
अभिमानी अशी सर्ववा.
ऐसे पदे तिन्ही.
एका जनार्दनी
हरिमुखी गाता हरपली चिंता. ना कळे ते कळे कळे ते ना कळे. निर्गुणी पावले.
हे पापदंडेश्वर तीर्थ आहे. इथं त्रिवेणी संगम आहे मित्रांनो. ही जी नदी दिसते तुम्हाला, ही नदी आहे अमृता आणि ही आहे पवित्रा. अमृता पवित्रा नदी आहे आणि ही आहे गोदावरी. गोदावरी तीर्थक्षेत्र आणि अमृता पवित्रा. इथं त्रिवेणी संगम आहे मित्रांनो. अथांग पाणी आहे, स्वच्छ.
गाता हरपली चिंता हरी बोला विजय
हे आहे गोय गायमुख मित्रांनो. इथे अमृता पवित्रा नदीतून पाणी पडतं गोदावरीमध्ये आणि इथं खूप मोठा कुंड आहे खाली. आता पाण्याने बुजला आहे, कुंड आहे. त्या कुंडामध्ये जर आंघोळ केली तर काशीचं तीर्थ इथं सांगितलेलं आहे.
पाहता डोळा
सगळ्या पापाचा विनाश करणारा असं हे काशीचं तीर्थ पेक्षाही एक घाऊ जास्त असं तीर्थ इथं श्री क्षेत्र रामपुरी बारा हनुमंताची येथे सांगितलेलं आहे. पापदंड महात्म्यामध्ये पापदंड महात्मा आहे, त्या महात्म्यामध्ये या गोदावरीचं आणि ह्या अमृता पवित्रा नदीचं वर्णन केलेलं आहे. हे आहे पापदंडेश्वर महात्मा, पापदंडेश्वर महाराजांचं मंदिर आणि ही गोदावरी तीर्थ. जय हो माते गोदावरी माता की जय, गंगा मैया की जय. दर्शन घेतलं का? आमचे नाना आहेत, पापदंडेश्वरांचं दर्शन घेऊन आलेत. हे गोदावरी माता, आपण तीर्थ घेऊया. जय हो माते तुम्हारी जय हो. आपण गोदावरी मातेमध्ये आलो आज आणि हे पापदंडेश्वराचं मंदिर आहे. आता पिंडीवर पाणी आहे मित्रांनो. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. दुथडी भरलेली आहे गंगा माता. नंदी महाराज मंदिराच्या समोर आहेत आणि हे मंदिर आहे पापदंडेश्वराचं. प्राचीन मंदिर आहे मित्रांनो, पुरातन आहे.
काहीतरी बोध करी बळा
त्रिवेणी संगम आहे मित्रांनो, गोदावरी, अमृता आणि पवित्रा माता. आपण तीर्थ घेऊया. जय हो माते, जय हो.
या तीर्थावर एकदा तरी आंघोळ स्नान करण्यासाठी मनुष्य जन्मामध्ये यावं अशी प्राचीन प्राचीन विधी आहे. आणि असं हे माझं गाव माझं तीर्थ श्री क्षेत्र रामपुरी बुद्रुक, तालुका मानवत, जिल्हा परभणी, महाराष्ट्र, मराठवाडा, भारत. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हा
पापदंडेश्वराय नमः. यामध्ये
जमलं का?
चार वाजता चार वाजता चार दहा मग आवाज जरा तवा झाली काय कधी? हा मग हा दत्त मंदिरापासून गेलता का?
ध्यान आले दिवा लावू.
हर पली चिंता श्री गंगा माते.
हे आहे तुळशी इंद्रावन. जय गंगा मैया, जय गंगा मैया. गंगा तेरा पानी अमृत, गंगा तेरा पानी अमृत, घर घर बहता जाए, युग युग तक इस देश की धरती तुझसे जीवन पाए, तुझसे जीवन पाए. असं हे अमृतमय तीर्थ श्री क्षेत्र रामपुरी बारा हनुमंताची येथे आहे. तरी सर्व भारतातील नागरिकांनी या पर्यटक क्षेत्रावर आनंद घेण्यासाठी आणि या तीर्थामध्ये एकदा मंत्रमुक्त होण्यासाठी आणि आपलं पाप धुवून काढण्यासाठी नक्की यावं, ही अशी माझी विनंती आहे.
प्राचीन तीर्थक्षेत्र श्री रामपुरी बारा हनुमंताची. या तीर्थाचं खूप महत्त्व आहे मित्रांनो. एक वेळ या तीर्थाला नक्की भेट द्यावी. आज पौर्णिमा आहे मित्रांनो, उद्या चंद्र उगवलेला आहे. खेकड्यानं भोंगाड केलंय. या नवीन घाटानं आपण आज आलेलो आहेत मित्रांनो. आता जुन्या घाटानं जे प्राचीन आहे आपल्या ऋषीमुनींनी बांधलेला त्या घाटानं आपण वर जाऊया. या आहे मित्रांनो प्राचीन जुना घाट. ह्या घाटानं आता वर जाऊया आपण. जुना घाट आहे हा आणि हा एक नवीन घाट आहे. मंदिरामधून डायरेक्ट यायला आता सप्ताह चालू आहे. हा एक घाट आहे, ते पलीकडला नवीन एक घाट होतोय उद्यानामधला, आणि हा घाट जुना आहे प्राचीन. हे आहे काशी विश्वेश्वराचं मंदिर मित्रांनो.
अवतार पांडुरंगा
आंबा
हरी ज्ञान राजा हरी ज्ञान राजा
प्रकाश होते विश्वा ब्रह्मदिके
रामा जनार्दने
काही प्रकट
हरी ज्ञान राजा तुझा हरी ज्ञान राजा
स्वामी सद्गुरु
हरी
राघवे
हरी तुकारामा
राघवे सागर
जय तुकोबाची
हा
आरती तुकारामा अतिराज मूर्ती
स्वामी सद्गुरु धामा आहे दाखवी आम्हा.
आरती तुकारामा.
तुझ पातुळने श्री ब्रह्म तुकासी आले.
म्हणून रामेश्वरी
चरणी मस्तक धरले.
आरती तुकारामा
स्वामी सद्गुरु धामा आहे दाखवी आम्हा.
अतिराज मूर्ती आरती तुकारामा.
आरती एकनाथा महाराजा समर्थ. आरती एकनाथा एकनाथ मानसावा देव बोलून उत्तर.
माझा तुझ नभे अंगीकार मग विचार करीन मी.
जात्या आणि मागत्यासी धर्मनीती तरी बोलली ऐसी.
यथानुशक्ते थाकेल तैसी बाधी दोघासी विधिमुखता.
म्हणून करीतो मी आस तुझ्या वचनासी वास.
धीर हा
येथून न वसे वचन.
हाची माझा नेम सत्यदान आहे नाही म्हण तुका म्हणे.
उतरी आपुला हा भार.
व्यंकटी सांडो दया सत्कर्मी दिवाळो तो का परस्परे मिळो नित जीवांचे दुरितांचे तीर जावो विश्वस्वधर्म सूर्य पावो जो जे वांछित तो ते लावो प्राणी जात वर्षत सकळ मंडळी ईश्वर विश्वाची
मंडळी विश्वविश्रांती अनवरत भूमंडळी
नाना. चला कल्पतरुचे भारत चेतना चिंतामणीचे गाव बोलते
चला कल्पतरुचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते मार्कंड देता कठीण ते सर्वाई संजन सोयरे होतो किंबहुना सर्व सुखी पुरवणी त्रिलोकी करीतो आदि पुरुषी अखंडित आणि हनुमान की जय, कामाता की जय, अखंडेश्वर भगवान की जय, सब संतन की जय, जय जय रघुवीर समर्थ.
सब संतन की जय. जय जय रघुवीर. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्तात्रय भगवान जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्तात्रय भगवान की जय.
महाराज आले चारला गावाला.
त्या हनुमान जयंती आहे मित्रांनो. हनुमान जयंतीची जन्नत तयारी चालू आहे. जल्लोषमध्ये हनुमान जयंती होती आहे इथं, कारण बारा हनुमंताची रामपुरी आहे मित्रांनो. खूप प्रगतपथावर आहे. आमच्या गावचे माल.